सन सोळाशे सहासष्ट बीडजवळ असलेल्या मिर्झाराजे जयसिंगाने औरंगजेबास पत्र पाठवलं. यावेळी महाराज आग्र्यामध्ये औरंगजेबाच्या नजरकैदेत होते. त्या पत्रात असं लिहिलं होतं की जरी शिवाजीराजे आग्र्यात अडकलेले असले तरी सुद्धा त्यांचा कारभार इतक्या उत्कृष्टरित्या चालला आहे की त्यात सुई शिरायला सुद्धा जागा नाही. काही दिवसात एक अशी खबर आग्र्यात येऊन धडकते की जिच्यामुळे औरंगजेबाच्या पायाखालची जमीनच सरकते. खबर अशी की कोल्हापूरजवळील रांगणा किल्ला हा मावळ्याने जिंकून स्वराज्यात आणला होता. ही खबर ऐकून औरंगजेब एकदम अस्वस्थच झाला. त्याचं स्वराज्य उधळून लावण्याचं स्वप्न जणू धुळीस मिळालं. पण एक मिनिट, महाराज तर औरंगजेबाच्या नजरकैदेत आहेत, मग महाराज नसताना हा किल्ला नेमका जिंकला तरी कोणी? हा किल्ला जिंकला होता आऊसाहेबांनी. होय, जिजाऊ आऊसाहेब. एक अशाही ज्यांनी महाराष्ट्र घडवला, एक अशाही ज्यांनी एक नाही तर अनेक वीर योद्धे या भारत भूमीला दिले. तीनशे वर्ष गुलामीत असलेला भूप्रदेश हा स्वतंत्र बनवला. प्रजेवर अफाट प्रेम करणाऱ्या आणि गनिमांचा कर्तनकाळ अशा माझ्या, तुमच्या आणि आपणा सर्वांच्या आऊसाहेब. आज आपण त्यांच्याबद्दलच बोलणार आहोत. चला तर मग कसलाही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तेरावे शतक ते पंधराव्या शतकादरम्यान महाराष्ट्रात मुघल, निजाम, आदिलशाही अशा परकीय सत्तांचे राज्य होते. ते लोकांची लूट करत, आया बहिणींना उचलून नेत, प्रजेला त्रास देत आणि परस्पर भांडणांमध्ये याच लोकांना चाकरीला ठेवून त्यांचा उपयोग करून घ्यायचे. जनतेसाठी हा फार दुर्दैवी काळ होता आणि या सर्वात भर म्हणजे या सुलतानी सत्तांना त्यांचं तख्त टिकवण्यासाठी मदत करणारे इतर कोणी नव्हे तर इथलेच मराठी सरदार होते. आणि याच दुर्दैवी परिस्थितीत पंधराशे पन्नास ते सत्तरच्या दरम्यान एक आशेची किरण उजाडते. या काळात लखुजीराजे जाधव यांचा उदय झाला. लखुजीराजे जाधव हे फार पराक्रमी आणि कर्तृत्ववान असे योद्धा होते. त्यावेळी ते निजामशाहीत पंचहजारी मनसबदार होते. त्यांनी अनेक युद्ध निजामांना जिंकून दिली होती आणि ते निजामशाहीचा एक महत्त्वपूर्ण भाग देखील होते. तसं म्हणायला गेलं तर लखुजीराजे सुद्धा परकीयांच्याच हाताखाली होते, पण त्यांचे प्रजेवर प्रेम होते, त्यांना त्यांच्या कष्टाची जाणीव होती आणि त्यामुळेच लखुजीराजांच्या राज्यात प्रजा सुखी होती. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की लखुजीराजे जर एवढेच पराक्रमी होते तर मग त्यांनी इतरांची चाकरी का केली, स्वतःचं राज्य का नाही निर्माण केलं? तर थोडी वाट पहा, कारण या प्रश्नाचं उत्तर मी थोड्याच वेळात देतो, कारण हीच चाकरी पुढे स्वराज्याच्या संकल्पनेला ठिणगी देणार आहे. तर मग होतं असं की सन पंधराशे शहात्तर मध्ये लखुजी राजांच्या पराक्रमांमुळे खुश होऊन निजामशाह त्यांना सिंदखेड परगणा जहागिरी म्हणून देतात आणि सोबतच त्यांची मनसब देखील वाढवून देतात. आता इथे तीन महत्त्वाचे शब्द आहेत, मनसबदार, परगणा आणि जहागिरी. जर तुम्हाला या शब्दांचे अर्थ माहीत असतील तर तुम्ही दिलेल्या टाइमस्टॅम्पवर जंप करू शकता आणि जर माहीत नसतील तर आपण यांचे आता सोपे एक्सप्लेनेशन पाहूया. तर सर्वात आधी मनसबदार बद्दल जाणूया. मनसबदार हा मूळ अरबी शब्द मनसब पासून तयार होतो, ज्याचा अर्थ आहे रँक किंवा पोझिशन. आणि ज्या व्यक्तीकडे ही रँक असायची त्याला मनसबदार म्हणायचे.
आता व्हायचं असं की सुलतान काही लोकांची निवड करायचा ज्यांना त्यांच्या क्षमतेनुसार रँक दिले जायचे, जसे की दीड हजारी मनसबदार, पाच हजारी मनसबदार, दहा हजारी मनसबदार. यामध्ये जे सुरुवातीचे आकडे आहेत ते सैनिकांची संख्या दर्शवतात. म्हणजे जर दहा हजारी मनसबदार आहे याचा अर्थ त्याला राजासाठी दहा हजार सैनिक तयार ठेवावे लागत. आता साहजिकच आहे की एवढं सैन्य मेंटेन करण्यासाठी खर्च सुद्धा व्हायचा, तर या खर्चासाठी पैसे येणार तरी कुठून? आणि येथेच कन्सेप्ट येते परगण्याची. परगणा म्हणजे छोट्या छोट्या गावांचा समूह, ज्याला आपण आजच्या काळातील तालुक्यासमान मानू शकतो. तर सुलतानच्या आधिपत्याखालील प्रदेश हा विविध परगण्यात विभाजित असायचा आणि या परगण्याचे काही अधिकार सुलतान मनसबदाराला द्यायचा, जसे की टॅक्स वगैरे गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था राखणे आणि दिलेल्या प्रदेशांचे परकीयांपासून रक्षण करणे. हे सर्व अधिकार मनसबदाराला दिले जायचे आणि या परगण्यामधून मिळणाऱ्या टॅक्स रूपी रकमेचा उपयोग मनसबदार स्वखर्चासाठी तसेच सैन्य मेंटेन करण्यासाठी करायचा. आता ही जी परगण्यावर काही अधिकार देण्याची पद्धत आहे तिला जागीर म्हटलं जायचं आणि ही जागीर जो घ्यायचा त्याला जागीरदार म्हणत. जर लखुजी राजेंचं उदाहरण घेतलं तर लखुजी राजे हे निजामशाहीत बारा हजारी मनसबदार होते आणि त्यांना सिंदखेड परगणा जहागिरी म्हणून देण्यात आला होता. म्हणजेच याचा अर्थ असा की लखुजी राजांकडे बारा हजार एवढं सैन्यबळ होतं आणि त्यासाठी लागणाऱ्या खर्चासाठी त्यांना सिंदखेड आणि त्या अंतर्गत येणाऱ्या प्रदेशांचे टॅक्स वगैरे गोळा करण्याचे अधिकार देण्यात आले होते. लखुजी राजांना तीन पत्नी होत्या, म्हाळसाबाई, भागीरथीबाई आणि यमुनाबाई. म्हाळसाबाईंपासून त्यांना चार मुलं होती, ज्यांची नावे दत्ताजी, राघोजी, अचलोजी आणि बहादूरजी अशी आहेत. यातील दत्ताजी हे नाव लक्षात ठेवा, कारण हे नाव पुढे खूप मोठ्या घटनेला कारणीभूत ठरणार आहे. आता दिवसेंदिवस लखुजी राजांचा निजामशाहीत रुतबा आणि मानसन्मान हा वाढतच होता आणि त्यांचे राहणीमान एखाद्या स्वतंत्र राजासारखे झाले होते. सर्व काही असूनही त्यांचे मन मात्र निराश होते, कारण त्यांना एक मुलगी हवी होती. मुलीसाठी त्यांनी अनेक व्रत आणि नवस देखील केले होते. अखेर त्यांचे हे सर्व प्रयत्न फळास आले आणि बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी राजांच्या घरी महाराष्ट्राचे भाग्य उजळून टाकणाऱ्या मा जिजाऊंचा जन्म होतो. मासाहेबांच्या जन्मामुळे लखुजीराजे एवढे खुश झाले की त्याचे वर्णन असे आहे की संपूर्ण गावात हत्तीवर साखर वाटण्यात आली, दीपोत्सव साजरा करण्यात आला आणि सर्वांना त्या दिवशी जेवणाचे आमंत्रण देखील होते. एवढंच नाही तर त्यांनी मासाहेबांच्या जन्मानिमित्त अनेक गाणी देखील रचून घेतली होती. यावरून आऊसाहेबांच्या जन्मामुळे लखुजीराजे किती खुश होते हे आपल्याला दिसून येते. लहानपणापासूनच मासाहेबांवर उत्तम संस्कार झाले. रामायण, महाभारत यांसारख्या शौर्याच्या कहाण्या ऐकत त्यांचं बालपण गेलं. अवघ्या पाच वर्षाच्या वयात त्यांचं लष्करी शिक्षण देखील चालू झाले. एका बाजूला लखुजी राजे मा जिजांना लष्करी शिक्षण देण्याकडे लक्ष देत होते, तर दुसऱ्या बाजूला म्हाळसाबाई त्यांच्यावर चांगले संस्कार करण्याची काळजी घेत होत्या. सोबतच राजवाड्यात विविध गाराणी घेऊन येणारे लोक, त्यांचा लखुजी राजांकडून होणारा न्याय निवाडा, शूर व पराक्रमी लोकांचं येणं जाणं, विविध राजकीय विषयांवर चर्चा आणि प्रत्येक गोष्टीत न्यायबुद्धीने उत्तर देण्याची लखोजी राजांची कला हे सर्व मासाहेब पाहत होत्या आणि या सर्व गोष्टी त्यांच्या बालमनावर ठसत देखील होत्या.
आता साहजिकच आहे की या सर्व गोष्टी जर एखादं मूल पाहतंय तर या सर्वांची छाप त्याच्या व्यक्तित्वावर दिसणारच आणि झाले देखील तसेच. एवढ्याशा वयातच त्यांचे बोलणे हे अतिशय प्रभावी आणि बऱ्याच जणांना चकित करणारे होते. लहानग्या वयातच त्यांनी भाषेवर छान पकड देखील बनवली. त्यांना मराठी, फारशी, कानडी, उर्दू अशा भाषेंचे ज्ञान अवगत होते. मा जिजाऊ जसजशा मोठ्या होऊ लागल्या तसं तसं त्यांचं लग्नाचं वय होत होतं, कारण त्यावेळी बालपणीच लग्न व्हायचे. एकदा वेरूळचे मालोजीराजे भोसले हे कार्यक्रमाच्या निमंत्रणानिमित्त सिंदखेडला येतात. तसे भोसले आणि जाधव या दोन्ही घराण्यात आधीपासूनच नातेसंबंध होते, कारण लखुजीराजांच्या पत्नी म्हाळसाबाई या मालोजीराजांच्या पत्नी उमाबाई यांच्या आत्या होत्या. याच भेटीदरम्यान मालोजीराजे हे डोळ्यांवर विश्वास न पडणारे दृश्य पाहतात. ते पाहतात की एक मुलगी एकाच वेळी चार मुलांसोबत तलवारबाजी करत आहे. त्यानंतर मा जिजाऊंचा शहाणपणा, उत्तर देण्याची कला आणि गुणांमुळे त्यांना मा जिजाऊ खूप पसंत पडतात. आता थोडं निजामशाहीबद्दल जाणूया, कारण गोष्टीत पुढे निजामशाहीचा रोल स्टार्ट होतोय. तर निजामशाहीचा मुख्य हा सुलतान असायचा. या सुलतानाच्या हाताखाली वजीर असायचा, जो सुलतानाचा मुख्य सल्लागार असण्यासोबतच विविध कार्य करायचा, जसं की महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये सुलतानाला मदत करणे, युद्धप्रसंगी योजना आखणे, आर्थिक व्यवस्थापन लावणे, खजिना तसेच होणाऱ्या खर्चाचे नियोजन लावणे, साम्राज्याच्या सर्व विभागांवर आणि अधिकाऱ्यांवर देखरेख ठेवणे. या वजीराच्या हाताखाली येतात मनसबदार, ज्यांची कामे आपण सुरुवातीला पाहिलीच. लखुजी राजांच्या वेळी निजामशाहीची रचना ही अशी होती. आपण पॉज करून पाहू शकता. यात मलिक अंबर हे नाव लक्षात ठेवा, कारण स्टोरीमध्ये हे बऱ्याच ठिकाणी कामी येणार आहे. तर मग होतं असं की मराठी सरदारांना सुलतानीशी जोडून ठेवण्यासाठी होळीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्याचा सल्ला मलिक अंबर सुलतानाला देतो आणि त्यानुसार सर्व मराठा मनसबदारांना आमंत्रण पाठवण्यात येते. या होळीच्या कार्यक्रमात भोसले आणि जाधव हे दोन्ही कुटुंब उपस्थित असतात आणि या कार्यक्रमादरम्यान लहानग्या माजिजा आणि शहाजीराजे यांना रंग खेळताना पाहून लखोजी राजांना त्यांचा जोडा खूप पसंत पडतो. पुढे घरातील मोठ्यांच्या सल्लामसलतीने लग्नाचे बोलणे होते आणि जाधवरावांच्या माजिजा या भोसलेंच्या घरच्या सुनबाई होतात. अशा भव्य सोहळ्यात एकच उणीव, ती म्हणजे या लग्नात मालोजीराजे उपस्थित नसतात, कारण इंदापूरच्या लढाईत त्यांना वीरमरण आले होते. सोबतच लग्नाआधी अजून एक महत्त्वपूर्ण घटना घडते, ती म्हणजे मालोजी राजांच्या मृत्यूनंतर त्यांची पाच हजारी मनसबदारी ही शहाजीराजे यांना देण्यात येते आणि लहानग्या वयातच ते निजामशाहीचे चाकर बनतात. आता येऊया आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाकडे की मराठा सरदार एवढे शूर असूनही स्वतःचं राज्य न निर्माण करता इतरांची चाकरी का करत? यासाठी अनेक कारणं जबाबदार होती, पण यातील सर्वात मोठं कारण म्हणजे एकी. मराठा सरदारात त्यावेळी एकी नव्हती आणि त्यामुळेच एवढे शक्तिशाली असूनही त्यांना काही करता येत नव्हतं. सुलतान वेगवेगळी आमिष दाखवून मराठी सरदारांना आपल्या शाहीत नोकरीला ठेवत, त्यांची आपापसात भांडणं लावून देत, कारण त्यांना हे ठाऊक होतं की हे जर एक झाले तर आपलं काही चालू देणार नाही. सोबतच त्यांना हे सुद्धा ठाऊक होतं की महाराष्ट्राचा अवघड भूप्रदेश हा मराठी सरदारांच्या मदतीशिवाय जिंकणे हे त्यांच्या माणसांना खूप अवघड होते आणि यामुळेच सर्व मराठी सरदार कुणा ना कुण्या सुलतानाच्या चाकरीत असत आणि जरी कुणी एकटं लढण्याचा प्रयत्न केला तर सुलतान सोडा, आपलेच मराठी सरदार सुलतानाचे चाकर बनून आपल्याच भाऊबंदांवर चालून जात आणि त्यांचा नायनाट करत आणि अशा प्रकारे सुलतानांनी त्यांना लाचार बनवलं होतं. पण पुढे याच कमजोरीची ढाल बनवून माँसाहेब स्वराज्य बनवतात. लग्नानंतर माँसाहेब या दौलताबादला आल्या. आतापर्यंत माँसाहेबांचे सर्वस्व हे माहेरच्या उंबरठ्यातच होतं, पण इथे दौलताबादला सर्वजण बादशहाच्या बादशाहीत होते. नवे नवे भयंकर प्रकार त्यांच्या कानावर येत होते. लुटालुटी, देवदेवळांचा भंग, कत्तली हे सर्व नेहमी होत असत. सोबतच देवगिरीचा जुना इतिहास देखील कळला की कसा हा समृद्ध आणि सुखी प्रदेश उद्ध्वस्त आणि बेचिराग केला गेला. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि सुखासाठी पराक्रमी लोक लढत होते, पण प्रजेच्या हाल अपेष्टा कुणीच पाहत नव्हतं. हे सर्व पाहून माँसाहेबांचं मन व्याकुळ होत होतं. सोबतच या सर्वांची चीड देखील त्यांना येत होती. पण सांगणार तरी कुणाला? पिता आणि पती दोघेही याच नराधमांच्या चाकरीत होते. त्या स्वतःच या सर्वांवर विचार करीत होत्या. आता यानंतर येते माँ जिजाऊंच्या आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण घटना, ज्या घटनेने जाधव आणि भोसले या दोन्ही कुटुंबांच्या संबंधात कटुता निर्माण केली. एकदा सन सोळाशे तेवीस मध्ये नेहमीप्रमाणे बादशहाचा दरबार संपल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या घरी निघालेला असतो. लखुजीराजे देखील त्यांच्या घराकडे मार्गस्थ झाले होते. अचानक लोकांच्या किंकाळ्या उठण्यास सुरुवात झाली. लोकांची धावाधाव सुरू झाली. याला कारण म्हणजे गडाखालील भोसले गटातील सरदार खंडागळेंचा हत्ती बिथरला होता. सोंड फिरवीत, डोके हलवीत आणि जोरात चित्कार करीत हा हत्ती रस्त्यात येईल त्याला चिरडत होता आणि नासधूस करत होता. हा सर्व प्रकार जाधवरावांचे पुत्र दत्ताजींना सहन झाला नाही. त्यांनी आपल्या काही सैनिकांना त्या हत्तीस रोखण्यास सांगितले, पण हत्तीने या सैन्याला पळवून लावले. यानंतर ते रागात स्वतःच हत्तीवर चाल करून गेले. हत्तीवर होत असलेल्या वारांनी हत्ती अजूनच चवताळत होता आणि हे पाहून शहाजीराजांचे भाऊ संभाजी हे हत्तीस वाचवण्यासाठी पुढे आले. पण दत्ताजी एवढे बेफाम झाले होते की कुणालाही न जुमानता त्यांनी हत्तीवर घाव घातला आणि हत्तीची सूंड ही धडावेगळी केली. हे पाहून संभाजीराजे देखील चिडले आणि मग संभाजीराजे आणि दत्ताजीराजे या दोघात झुंज सुरू झाली. दोन्ही बाजूचे सैनिकही मध्ये पडले आणि निजामशाहीच्या दारात जाधव आणि भोसले पक्षात झुंज सुरू झाली. या दरम्यान संभाजीराजांच्या तलवारीखाली येऊन दत्ताजीराजे मारले गेले. लखुजीराजांचा मुलगा दत्ताजी हा संभाजींच्या हातून मारला गेला ही खबर वाऱ्यासारखी पसरली. खबर ऐकून लखुजीराजे खूप संतापले आणि घटनास्थळाकडे निघाले. आपला प्रिय पुत्र पडलेला पाहून रागाच्या भरात ते संभाजीराजांवर तुटून पडले आणि दोघात अटीतटीची लढाई सुरू झाली. एकीकडे लखुजीराजे आपल्या मुलाच्या बदल्यासाठी तर संभाजीराजे आपला जीव वाचवण्यासाठी लढत होते. शहाजीराजे देखील घटनास्थळी पोहोचले आणि आपल्या भावाचा जीव धोक्यात पाहून त्यांनी लखुजीराजांना थांबवण्याचा प्रयत्न केला. पण लखुजीराजे एवढे रागात होते की त्यांनी मागे पुढे न पाहता शहाजीराजांच्या दंडावर घाव घातला. तो घाव एवढा तीव्र होता की शहाजीराजे जागीच बेशुद्ध पडले. यानंतर लखुजीराजे आपला मोर्चा पुन्हा संभाजीराजांवर वळवतात आणि लखुजीराजांच्या तलवारीखाली येऊन संभाजीराजे मरण पावतात.
ही घटना इतिहासात न विसरण्यासारखी होती. दोन कर्तृत्ववान घराण्यातील दुराव्याचे प्रमुख कारण म्हणजे ही घटना. दोन्ही बाजूला प्रत्येक जण रडत होता, कुणी संभाजीराजेंसाठी तर कुणी दत्ताजीराजेंसाठी. यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालं ते आऊसाहेबांचं. त्यांनी कुणासाठी रडावं, भावासाठी की धीरासाठी? लक्षात घेण्याची गोष्ट म्हणजे यावेळी आऊसाहेब गर्भवती होत्या आणि अशा परिस्थितीत सुद्धा त्या हे असह्य दुःख सोसवीत होत्या. काही काळाने हे अफाट दुःख नाहीसे झाले, कारण आऊसाहेबांना मुलगा झाला. शहाजीराजे देखील खूप खुश झाले. त्यांनी पुत्राचे नाव आपला प्रिय भाऊ संभाजी यांच्या आठवणीत संभाजी असे ठेवले. पुत्र जन्माने सर्वांचे दुःख संपून सगळीकडे आनंदाचे वातावरण पसरले. पण निजामशाहीत काहीतरी वेगळंच चालू होतं. त्यावेळी लखुजी राजांना निजामशाहीत खूप मानसन्मान मिळत. आपण वजीर असूनही आपल्या एवढाच मानसन्मान एका मनसबदाराला मिळतो हे मलिक अंबरला सहन होत नव्हते. त्यामुळे खंडागळे हत्ती प्रकरणाचा फायदा घेऊन मलिक अंबरने बादशहाचे कान भरण्यास सुरुवात केली. या सर्व गोष्टींमुळे बादशहाची खफामर्जी ही लखुजी राजांवर होत होती. एखाद्या कर्तबगारी पुरुषाला त्याचा थोडा सुद्धा अपमान सहन होत नाही आणि यामुळेच या सर्व गोष्टींना कंटाळून लखुजीराजे निजामशाही सोडून मुघलशाहीमध्ये चाकरी पत्करतात. लखुजीराजेंनी निजामशाही सोडल्याने निजामशाही ही कमकुवत झाल्याचे सर्वांनाच दिसू लागले. याच परिस्थितीचा फायदा घेऊन मुघल बादशहा जहांगीर सुमारे चाळीस हजार एवढं सैन्य निजामशाही विरोधात पाठवतो. मुघलशाहीचा सामना करण्यासाठी मलिक अंबर हा आदिलशाहीची मदत मागतो. मात्र आदिलशाही देखील मुघलांनाच जाऊन मिळते आणि हे दोघे मिळून सुमारे ऐंशी हजार एवढं सैन्यबळ निजामशाहीवर चालून येते. या युद्धावेळी मलिक अंबरचे वय हे सुमारे ऐंशी वर्षापेक्षा जास्त असल्याने या युद्धाची सर्व जबाबदारी तो शहाजीराजांवर सोपवतो. ऑक्टोबर सोळाशे चोवीस मध्ये अहमदनगरपासून दहा मैलांवर असणाऱ्या भातवडी येथे हे सुप्रसिद्ध भातवडीचे युद्ध पार पडते. युद्धात शहाजीराजे आणि सारे मराठी सरदार हे पराक्रमाची शर्थ करतात. या दरम्यान शहाजीराजे एक विलक्षण युक्ती वापरतात. शत्रू पक्षाचा तळ ज्या धरणाजवळ पडलेला असतो त्या धरणाला ते तडे पाडतात आणि धरणाच्या पाण्याने शत्रू पक्षाची खूप धावपळ होते. आणि यानंतर शत्रू पक्षाला जराही सावरू न देता त्यांच्यावर ते घातक हल्ला करतात. इतिहासात पहिल्यांदाच गनिमी कावा युद्ध पद्धतीचा उपयोग या युद्धात करण्यात आला. परिणामी शत्रूपेक्षा निम्म सैन्य असूनही निजामशाहीचा या युद्धात विजय होतो. हे युद्ध शहाजीराजांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरते, कारण या युद्धानंतरच संपूर्ण भारतात त्यांचं नावलौकिक झाले. सारं काही व्यवस्थित झालं, पण या युद्धानंतर एक जण मात्र खूप नाराज झाला, तो म्हणजे मलिक अंबर. तर मग होतं असं की रिवाजाप्रमाणे प्रत्येक युद्धानंतर त्या युद्धात सर्वात जास्त पराक्रम गाजवणाऱ्या व्यक्तीचा सन्मान व्हायचा, त्याला अनेक भेटी मिळायच्या. मलिक अंबरचा असा समज होता की हा सन्मान त्याला मिळेल, मात्र भर दरबारी हा सन्मान शहाजीराजे यांना मिळतो, जे की साहजिकच होते.
पण हे सर्व मलिक अंबरला सहन झाले नाही. पुढे शहाजीराजांमुळे आपले महत्त्व कमी होईल या विचाराने त्याने शहाजीराजांना सुद्धा अपमानित करणे सुरू केले. त्यांची निजामशाहीत प्रतिकूल परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. परिणामी या सर्वांना कंटाळून सोळाशे पंचवीस मध्ये शहाजीराजे देखील निजामशाही सोडून आदिलशाहीत जातात. आदिलशाहीत आल्यानंतर शहाजीराजांचा खूप मानसन्मान आणि सत्कार केला गेला. एवढंच नाही तर स्वतः बादशहाने त्यांना सरलष्कर ही पदवी बहाल केली, कारण भातवडी युद्धानंतर त्यांचे महत्त्व हे सर्वांना पटले होते. यावेळी लखुजीराजे देखील आदिलशाहीतच होते. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की लखुजीराजे आदिलशाहीत कसे, ते तर मुघलशाहीत गेले होते. तर त्याचं होतं असं की भातवडी युद्धादरम्यान शहाजीराजे समोर असल्याने मुघलात असूनही लखुजीराजे युद्ध लढत नाहीत. परिणामी मुघलशाही सोडून ते आदिलशाहीची चाकरी स्वीकारतात. पण आता आदिलशाहीत शहाजीराजेंना त्यांच्या वरचं स्थान मिळाल्याने ते आदिलशाही सोडून पुन्हा निजामशाहीत जातात. स्वबळावर एवढं मोठं पद मिळवणारे शहाजीराजे हे पहिलेच मराठी सरदार होते. त्यामुळे त्यांच्या यशाने प्रत्येक जण आनंदित होता. पण माँसाहेब मात्र दुःखी होत्या. कितीही मोठं पद मिळालं तरी बादशहाचा नोकरच असतो हे त्यांना माहीत होतं. सोबतच त्यांना मुजरे बहादरांचा खूप राग यायचा. मुळात परकीयांचा चाकर ही कल्पनाच त्यांना मान्य नव्हती. त्यांना हवं होतं आपलं राज्य, आपला स्वतंत्र राजा, अर्थात स्वराज्य. या सर्व गोष्टी त्यांनी शहाजीराजांना देखील सांगितल्या. शहाजीराजांना सुद्धा हेच हवं होतं, पण ते योग्य वेळेची वाट पाहत होते आणि शेवटी ती योग्य वेळ आलीच. सन सोळाशे सव्वीस आणि सत्तावीस हा काळ तीनही बादशहांना खूप धक्कादायक ठरला. जणू राजकीय वादळच निर्माण झालं होतं. निजामशाहीचा वजीर मलिक अंबर, आदिलशाहीचा सुलतान इब्राहिम आदिलशाह आणि मुघलशाहीचा बादशहा जहांगीर हे तिघेही देवाघरी गेले. त्यांच्या जागा फतेह खान, मोहम्मद आदिलशाह आणि शहाजहान यांनी घेतली. एक प्रकारे सगळीकडेच राजकीय अस्थिरता निर्माण झाली होती. याच संधीचा फायदा घेऊन शहाजीराजेंनी निजामशाहीतील पुणे आणि त्यासभोवतील प्रदेश जिंकून तो आपल्या ताब्यात घेतला आणि स्वतंत्र म्हणून घोषित केला. हीच ती आपल्या सोनेरी स्वराज्याची पहिली सुरुवात. तब्बल तीनशे वर्षानंतर पुणे आणि त्यासभोवतील प्रदेश हा परकीय गुलामगिरीतून मुक्त झाला. पुणे प्रांतात सगळीकडे आनंदाची लहरच पसरली. प्रजेला त्यांची दुःखे समजून घेणारा, त्यांच्यावर प्रेम करणारा राजा लाभला. असा राजा ज्यांचा त्यांनी स्वप्नातही विचार केला नव्हता. स्वराज्याच्या गादीवर बसताच शहाजीराजांनी जकातीचे दर कमी केले. अन्नधान्य, गरजेच्या गोष्टींच्या किमती कमी झाल्या. आया बहिणी सुरक्षित झाल्या. संपूर्ण प्रदेशच सुखी झाला. पण या आपल्या इवलुशा स्वराज्यावर कपटाचे काळे ढग जमू लागले. शहाजीराजांचा हा पराक्रम बादशहांना अजिबात पटला नाही. विशेषतः विजापूरच्या अली आदिलशहाला हा पराक्रम खूप झोंबला. त्याने त्याचा सरदार मोरार जगदेव याला पुण्यावर आक्रमण करण्यास सांगितले. मोरार जगदेवाने पुण्यामध्ये हाहाकार मचावला. लुटालुटी करण्यात आली, घरेदारे जाळली गेली आणि गावे बेचिराख करण्यात आली.
त्याने सर्व प्रदेशच उद्ध्वस्त करून टाकला. पुण्याच्या पवित्र भूमीवर गाढवाचा नांगर फिरवून या ठिकाणी कुणीही वास्तव्य करू नये असा प्रजेला इशारा केला. एवढंच नाही तर पुण्याच्या वेशीवर एक पहार रोवून तिच्यावर तुटकं वाहन, फुटक्या कवड्यांची माळ आणि माणसाची खोपडी लावली. बादशाही विरुद्ध बंड पुकारल्यावर ही अशी हालत होते हे दाखवण्यासाठी. आणि अशा प्रकारे पुणे प्रांत हा आदिलशहाच्या अंमलात आणण्यात आला. ही घटना झाली त्यावेळी शहाजीराजे हे कोकणच्या मोहिमेवर होते. खबर ऐकल्यावर आऊसाहेब आणि शहाजीराजांना खूप दुःख झाले. आपलं नुकतंच जन्मलेलं बाळ हे हिरावून घेतल्यासारखं त्यांना वाटू लागलं. पण दोघेही शांत बसणारे तर मुळीच नव्हते. शहाजीराजांनी मोहीम आखण्यास सुरुवात केली. आदिलशाही तर मागावर होतीच, सोबत दुसऱ्या बाजूने निजामशाही आणि आता नाशिकच्या दिशेने मुघलांचा महाबत खान देखील स्वराज्यावर चालून येत होता. म्हणजे एकाच वेळी तिहेरी संकट हे स्वराज्यावर चालून आलं होतं. यावेळी आऊसाहेब गर्भवती असल्याने अशा परिस्थितीत त्यांना सोबत ठेवणे हे फार धोकादायक होते. सोबतच संभाजीराजेनंतर पुढील चार अपत्ये ही स्वराज्याच्या धामधुमीत दगावली गेली होती. त्यामुळे कोणत्या तरी सुरक्षित ठिकाणी आऊसाहेबांना ठेवणे हेच महाराजांना योग्य वाटले. शहाजीराजे आऊसाहेबांसाठी सुरक्षित ठिकाण आणि बळकट गड शोधत होते आणि त्यांची नजर गेली सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या शिवनेरी गडावर. गडावरील गडकरी विश्वासराव हे देखील गडाप्रमाणेच बळकट होते. शिवाय ते नात्यातलेच असल्याने कसलीही चिंता नव्हती. त्यामुळे शिवनेरीवरच आऊसाहेबांना ठेवणे हे महाराजांना योग्य वाटले आणि म्हणून शहाजीराजेंनी आऊसाहेबांना शिवनेरी गडावर रवाना केले. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा गड म्हणजे खूपच सुंदर. आजूबाजूला हरिश्चंद्रगड, जीवधनगड असे अजिंक्य किल्ले, सोबतच ज्योतिर्लिंग भीमाशंकर, डोंगरावरची तुळजाबाई, निमगिरीचा खंडोबा अशी अनेक पवित्र देवस्थाने होती. एवढंच नाही तर स्वतः गडावर शिवाई देवीचं जागृत मंदिर देखील होतं. गडावर सर्व प्रकारच्या सुविधा आणि आऊसाहेबांची काळजी घेण्यासाठी अनेक जण उपस्थित होते. कुणाचंही मन रमेल असे हे ठिकाण. पण आऊसाहेबांचं सारं लक्ष हे प्रजेकडे लागलं होतं. एके दिवशी एक भयंकर बातमी गडावर येऊन पोहोचली. बातमी ऐकून आऊसाहेबांना रडायलाच आलं. बातमी होती लखुजीराजांच्या हत्येची. होतं असं की सध्या निजाम बादशहाचा वजीर हा मलिक अंबरचा मुलगा फत्ते खान होता. मलिक अंबर प्रमाणेच याचीही जाधव आणि भोसले यांच्याविषयी हीन भावना होती. दोघे जर एक झाले तर आपलं काही खरं नाही असं त्याला वाटायचं आणि त्यामुळेच शहाजीराजांच्या स्वराज्याला संपवण्यासाठी तो निजामशाहीकडून लखुजीराजांना पाठवतो, जेणेकरून दोघांमध्ये वादविवाद वाढत राहतील. पण लखुजीराजे शहाजीराजांना संपवण्याऐवजी त्यांच्यासोबत मराठा सरदारांना एक करून स्वराज्याला पाठिंबा देण्याची योजना आखत आहेत हे कळताच तो त्वरित लखुजीराजांना बादशाह दरबारी बोलवणं धाडतो. इथे दुसऱ्या बाजूला निजाम दरबारी जाधव भोसले एक झाल्यास निजामशाही कशी धोक्यात येईल हे सुलतानला पटवून देऊन लखुजीराजांचा हत्येचा कट आखण्यात येतो आणि पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीस रोजी भर दरबारात बादशहाच्या दर्शनासाठी आलेले लखुजीराजे आणि त्यांच्यासोबत आलेल्या राघोजी, अचलोजी आणि यशवंतराव यांची भर दरबारात निशस्त्र असताना हत्या केली जाते.
तब्बल चाळीस वर्ष लखुजीराजे निजामशाही वाचवण्यासाठी लढत होते. त्याची कदर न करता केवळ सत्तास्वार्थ, ईर्ष्या आणि मत्सराने हे हत्याकांड घडवून आणण्यात आले. बादशहाची इमानदारीने सेवा करण्याचं हे फळ मिळालं. शहाजीराजे आणि आऊसाहेबांना ही बातमी ऐकून खूप दुःख झाले. आऊसाहेबांवर तर पहाड कोसळण्यासारखीच ही घटना होती, कारण एका दिवसात त्यांचं संपूर्ण माहेर उद्ध्वस्त झालं होतं. पण रडत न बसता त्यांनी आपल्या गर्भातील मुलालाच या सर्वांचा सूड घेण्यासाठी तयार करण्याचे ठरवले. पुढे शहाजीराजांचं हे स्वराज्याचं स्वप्न सुलतानशाही मोडीत काढते. त्यांना वाटतं की आपण जिंकलो, पण त्यांना हे ठाऊक नव्हतं की आऊसाहेबाच्या गर्भात वाढणारं मूल हे त्यांचा कर्तनकाळ ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. हा होता आऊसाहेबांच्या कहाणीतील पहिला भाग. याचे आणखीनही भाग येतील. या सिरीजच्या पुढील भागाबद्दल बोलायचं झालं तर पुढील भागात आपण महाराजांचा जन्म, त्यांचं बालपण आणि स्वराज्याची स्थापना याबद्दल जाणणार आहोत. या व्हिडिओजना आणखीन उत्तम बनवण्यासाठी मला तुमची थोडीशी मदत हवी आहे. ऑनलाईन साधनांद्वारे आणि पुस्तकांच्या माध्यमातून आम्ही आऊसाहेबांची संपूर्ण कहाणी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, पण या कहाणीला आणखीन उत्तमरित्या कव्हर करण्यासाठी आम्हाला अजून रिसोर्सेसची गरज आहे. त्यामुळे तुम्हाला माहीत असलेली आऊसाहेबांबद्दलची पुस्तके, व्हिडिओज आणि रिसोर्सेस तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता किंवा या ईमेलवर आम्हाला सेंड करू शकता. सोबतच जर तुम्ही अशा व्यक्तीला ओळखता जो आम्हाला आऊसाहेबांबद्दल आणखी माहिती मिळवण्यासाठी मदत करू शकेल, तर त्या व्यक्तीपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून आपण सर्व सोबत मिळून आऊसाहेबांची ही कहाणी आणखीन उत्तमरित्या सादर करू शकतो. पुन्हा एकदा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या प्रत्येक कमेंट्स आम्ही पाहतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.